आषाढी कार्तिकी एकादशी. हिंदू धर्मात एकादशी हा दिवस फार पवित्र मानतात. एकादशी म्हणजे 11वा दिवस. हा दिवस भगवान विष्णू यांच्या पूजेचा असतो. त्या दिवशी उपवास, सदाचरण, नामस्मरण असे व्रत केल्याने पाप नष्ट होतात अशी मान्यता आहे. हिंदू कालगणनेत चंद्राच्या कलानुसार दिवस मोजतात. म्हणजे चंद्र कलाकलाने वाढत जाऊन पौर्णिमेपर्यंतच्या 15 दिवस आणि मग कमी होत अमावस्येपर्यंतचे 15 दिवस. त्यामुळे एका महिन्यात 2 एकादशी आणि वर्षभरात 24 एकादशा येतात. ह्या सर्व एकादशांना वेगवेगळी नावे आहेत आणि त्यांच्याशी निगडीत कथा आहेत. त्यातल्या एकादशी याच दिवशी प्रगट झालेल्या आणि त्याच नावाच्या देवीच्या कथा खालीलप्रमाणे आहेत. एकादशी मधुमान्य वध एकादशी, मूर राक्षसाचा वध. एकादशीचे व्रत त्या दिवसभर करायचे असते आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला 12वा दिवस सोडायचे असते. सर्व एकादशांपैकी आषाढी आणि कार्तिकी एकादशीचे महत्त्व वेगळे आहे. हिंदूंच्या मान्यतेनुसार मनुष्यांची कालगणना, दिनचर्या वेगळी आणि देवांच्या कालगणना आणि दिनचर्या वेगळी. त्यानुसार देव आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी हे 4 महिने झोपायला जातात. त्याच्यासाठी तो एवढा मोठा कालखंड नसतो. ह्या 4 महिन्याच्या काळात चतुर्मास म्हणतात. ह्या काळात देव झोपलेले असल्यामुळे आपले संरक्षण व्हावे ह्या उद्देशाने व्रत वैकल्ये, उपवास, तपास इत्यादी कर्मे जास्त करण्याची पद्धत पडली. आषाढ महिन्यातल्या एकादशीला देव झोपतात म्हणून तिला शयनी किंवा देवशयनी एकादशी म्हणतात. कार्तिकी महिन्याच्या एकादशीला ते उठतात म्हणून प्रबोधिनी एकादशी म्हणतात. महाराष्ट्रात ह्या दोन्ही एकादशांचं अजून वेगळं महत्त्व आहे. हे वारकरी संप्रदायामुळे वारकरी संप्रदाय, भागवत धर्मीय भागवत संप्रदाय, भक्ती संप्रदाय, वैष्णव धर्मीय अशा वेगवेगळ्या नावाने ते ओळखले जातात. वर सांगितल्याप्रमाणे एकादशी हा विष्णूंचा महत्त्वाचा दिवस आहे. पंढरपूरचे विठ्ठल रुक्मिणी हे विष्णू आणि लक्ष्मीचं रूप आहे. महाराष्ट्रातल्या सर्व भक्तांसाठी हे परम आदराचं आणि श्रद्धेचं स्थळ आहे. अनेक शतकांपूर्वी हिंदू समाज मरगळलेल्या अवस्थेला आला होता. अनेक अनिष्ट परंपरा, रूढी यात अडकलेला होता.
देवाधर्माची कुठलीही गोड ही पंडितांच्या नियमांमध्ये कैद झाली होती. वेदशास्त्रांचे अध्ययन फक्त त्यांनाच करण्याची अनुमती असल्यामुळे ते म्हणतील तसं धर्माचे निर्णय होत असत. बाकी मंडळींना याबाबतीत ज्ञान नसे. ज्ञानेश्वरांपासून सुरू झालेल्या संतांच्या साखळीने ही चाकोरी मोडली. संस्कृतऐवजी लोकांच्या नित्यभाषेत ज्ञानेश्वरी, ओव्या, अभंग, भारुडे, भजने असे आध्यात्मिक साहित्य रचले. लोकांना सोप्या भाषेत अध्यात्म सांगितले. लोकांनी कर्मकांडाच्या फार आहारी जाऊ नये म्हणून अगदी सोपा मार्ग सांगितला. देवावर श्रद्धा ठेवणे, नियमित भक्ती करणे, देवाचे नाव घेत राहणे आणि त्यांची आठवण ठेवत सदैव चांगले वागणे, इतका तो सोपा मार्ग होता. ह्या सर्व संतांची आणि त्यांच्या अनुयायांची पंढरपुरातल्या विठ्ठलावर फार श्रद्धा होती, अत्यंत प्रेम होतं. हा विठ्ठल ह्या भक्तांच्या हाकेला धावून जायचा, त्यांच्या इच्छा पूर्ण करायचा, त्यांना संकटातून सोडवायचा, सदैव सोबत करायचा. त्याने आपल्या भक्तांना कुठल्याही जातीभेदाने अंतर दिले नाही. या विठ्ठलाची भेट होत राहावी म्हणून वारीची पद्धत पडली. म्हणून वारी म्हणजे वारंवार विठ्ठलाला भेटायला जाणे. आषाढी आणि कार्तिकी एकादशी हे दोन्ही दिवस फार पवित्र असल्यामुळे ह्या दिवशी पंढरपुरात पोहोचावे ह्या हिशोबाने लोक यात्रा करायला लागले. पंढरपुरात भक्तांचा, संतांचा मेळा भरायला लागला. संतांची पादुका असलेली पालखी वारीत नेण्याची प्रथा संत तुकारामांच्या वंशजांनी सुरू केली. आता संत तुकारामांची देहूमधून, संत ज्ञानेश्वरांची आळंदीतून, संत निवृत्तीनाथांची त्र्यंबकेश्वरातून, संत एकनाथांची पैठणहून, गजानन महाराजांची शेगावहून अशा अनेक पालख्या पंढरपूरच्या दिशेने निघतात. आपल्या ठिकाणाहून पंढरपुरात पायी पोचायला जो वेळ लागतो तेवढे दिवस आधी ह्या दिंड्या प्रस्थान करतात.
रोज थोडे अंतर चालून एका ठिकाणी मुक्काम करतात. आता अनेक वर्षांपासून हा क्रम चालत असल्यामुळे पालख्यांचे मार्ग, मुक्काम स्थळ आणि सर्व ठरलेले असते. तुकाराम आणि ज्ञानेश्वरांची दिंडी पुण्याजवळूनच निघत असल्यामुळे त्यांची वाटेत 2-3 भेट होते. लाखो लोक दरवर्षी ह्या वारीत सहभागी होतात. फार उत्साहाचे वातावरण असते. संतांच्या पादुका एका फार सुंदर सजलेल्या पालखीत ठेवलेल्या असतात. त्या पालखीच्या पुढे मागे ठरलेल्या क्रमाने वेगवेगळ्या गावाच्या दिंड्या असतात. पूर्ण दिवस लोक वेगवेगळे भजन म्हणत विठ्ठल, रुक्मिणी, वेगवेगळे संत यांच्या नावाचा जयघोष करत मार्गक्रमण करतात. दिंडी काही ठिकाणी रिंगणे होतात. दिंडीमध्ये एक माऊलींचा घोडा असतो, त्यावर माऊली अदृश्य रूपाने स्वार असतात असे मानतात आणि दुसऱ्या सेवकाचा घोडा. हे घोडे ठरलेल्या ठिकाणी वेगाने दौडत रिंगण घालतात आणि लोक त्यांचे पावले पडले तिथली माती घेऊन डोक्याला लावण्यासाठी झेपावतात. घोडे गेले की सगळे वारकरी त्याच मार्गावर नाचत नाचत भगवे झेंडे उंचावत रिंगण घालतात. आनंदाला उधाण येतं. ह्या ठिकाणी वारकऱ्यांची ऊर्जा काही वेगळीच असते. कॉलेजमध्ये असताना वारी करण्याची मला इच्छा झाली आणि ती पांडुरंगाच्या कृपेने पूर्ण झाली. इथे लिहिलेले सगळं वातावरण मला अगदी जवळून बघता आलं. दिंडीत बहुतेकांकडून टाळ असतो. काही जण मृदुंग घेऊन चालतात. काही स्त्रिया तुळस आपल्या डोक्यावर घेऊन चालतात. काही जण पाण्याचा कळस घेऊन जातात. वाटेत वारकऱ्यांना तहान लागली तर पाणी मिळावे या सेवाभावाने त्या त्या असे करतात. गावोगावी लोक श्रद्धेने वारकऱ्यांची खाण्यापिण्याची, राहण्याची व्यवस्था करतात. सर्वांना वारीत जाणे शक्य नव्हते, त्यामुळे विठ्ठलाला भेटायला निघालेल्या वारकऱ्यांना सर्वजण सन्मानाने वागवतात. वारीला जाऊन गावात परत आलेल्या लोकांना नमस्कार करतात. ते विठ्ठलाला भेटून आलेल्या माणसानं नमस्कार केला तो विठ्ठलालाच पोहोचला अशा भक्तिभावाने वारीमध्ये सर्व वारकरी एक समान असतात. कोणीही श्रेष्ठ, कनिष्ठ, उच्च, नीच नसतो. सर्व बंधू समभाव ही संतांची शिकवण आहे. ज्ञानेश्वरांनी लोकांना त्यांच्या सर्व विश्वप्रतीचा वात्सल्यतेमुळे माऊली म्हणायचे. तसेच वारीत सर्व एकमेकांना, अगदी लहानांनासुद्धा आदराने माऊली म्हणूनच हाक मारत. एकमेकांमध्ये पांडुरंग बघून एकमेकांना नमस्कार करतात. आपल्याला गावातून ह्या दिंड्या निघाल्या की संपूर्ण महाराष्ट्र विठ्ठलमय होऊन जातो. महाराष्ट्राच्या प्रत्येक भागातून दिंड्या निघतात. लोक वारीत सहभागी होतात. इतक्या मोठ्या संख्येने आणि स्वयंप्रेरणेने दीर्घ काळापासून चालू असलेल्या ह्या सोहळ्याची विश्वविक्रमात नोंद झालेली आहे. वारीत सतत भजन, हरिपाठ इत्यादी चालू असते. दिवसभर देवाचे नाव घेतले जाते. पहाटे काकड आरतीने दिवस सुरू होतो आणि संध्याकाळी मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचले की तिथे देवाची आरती आणि कीर्तनाने शेवट होतो. ह्यातून एक प्रचंड सकारात्मक ऊर्जा तयार होते, ती आपल्याला अनेक दिवस पुरते. धन्यवाद. Thank you. कशी वाटली का ते कळवा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.